और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan पूर्व परिसरात चोरट्यांची दहशत पुन्हा एकदा पाहायला मिळाली आहे. पत्रीपूल परिसरातील हनुमान मंदिरासमोर असलेल्या भवानी चाळ येथे राहणाऱ्या एका 70 वर्षीय वृद्ध महिलेच्या घरात भर दुपारी घरफोडीची घटना घडली आहे. या घरफोडीत चोरट्याने तब्बल 9 तोळे सोने आणि 1.5 लाखाची रोख रक्कम असा एकूण 4,11,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधित महिला याने त्याचा पुरावा देत कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल होत अधिक तपास करत असून आरोपीचा शोध सुरू करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भर दुपारी झालेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय, तर सुरक्षित बाबतचा प्रश्न उपस्थित केला जातोय. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीला अटक करावी आणि परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी रहिवाशांकडून होतीये. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.